नमस्कार मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस. काल आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. रात्री 10:30 वाजता आमचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. तर आमच्याकडं आजचा दिवस फ्री होता, म्हणजे आमच्याकडे वेळ होता. ॲक्च्युली आम्ही सकाळी दर्शन करायचं ठरवलं, जे की काल रात्रीच झालं आमचं. सो आज आम्ही भवानी मंडपात आलो आहे आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. प्लस इथे आम्ही आत्ता बघितलं शाळेतली मुलं आली होती, त्यांची एक दौड आलेली, तर त्याचा पण व्हिडिओ आहे पुढे तुम्हाला दाखवतो. आणि इथे आपण दर्शन घेऊयात. तर चला मग आमच्यासोबत पुढे दर्शन घेऊयात. इथे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आज रविवार असल्यामुळे बरेच भाविकांची गर्दी आहे. आणि इथे इवन जे व्यापार करायला आलेत ते पण बरेच इथे जवळपासच्या गावातून आलेले आहेत. सो खूप मस्त वाटते इथे ॲक्च्युली, सकाळचं वातावरण एकदम प्रसन्न आहे. तर जस्ट आम्ही आत्ताच भवानी मंडपात प्रवेश केला आहे आणि तुम्ही बघू शकता ॲक्च्युली इथे किती मस्त सजावट केलेली आहे आणि एकदम फ्रेश वाटतंय, प्रसन्न वाटतंय. सकाळी सकाळी वातावरण एकदम मस्त आहे. पाऊस पण पडून गेलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही शाहू महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या शेजारी जे प्राण्यांचे पुतळे आहेत ते ॲक्च्युअलमध्ये पुतळे नाही आहेत, ते खरं खरं शाहू महाराजांनी शिकार केलेली त्या प्राण्यांची. तर त्या प्राण्यांची जी ती ओरिजिनल चमडी आहे आणि त्याच्या आतमध्ये कापूस आणि भुस्सा भरलेला आहे. सो ही ओरिजिनल स्किन आहे वाघ आणि हे जे बाकीचे प्राणी आहेत त्यांची. तर इथे शाळेतील मुलं आली आहेत आणि यांची एक दौड आहे आणि ते तुम्ही बघू शकता इथे आता त्यांचा सादर करतील कार्यक्रम.
So finally मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे आई तुळजाभवानीचं. आणि इथेच भवानी मंडपाच्या बाहेर बरेचसे फूड स्टॉल्स चालू आहेत. इथे बऱ्याचशा ज्या मावशी काकू आहेत त्या स्टॉल्स चालवतात. तर इथे मोस्टली बरेच जण म्हणतात फेमस असतं इथे आप्पे वगैरे खायचे. मी आज इथे आप्पे खाणार आहोत आणि प्लस आम्हाला थालीपीठचा पण मस्त वास येतो, एकदम फ्रेश बनवून देतात गरम गरम. आणि वातावरण पण असं पावसाचं आहे की मग आम्ही इथे थालीपीठ पण ऑर्डर देतोय. सो आम्ही थोडंसं मंदिराच्या आवारात फिरतो इथे अजून महालक्ष्मीच्या. तुम्ही बघू शकता इथे खरेदी करायला भरपूर गोष्टी आहेत. इवन आम्ही इथे महालक्ष्मीची एक मूर्तीसुद्धा घेतली आहे. इथे देवीच्या साड्या, दागिने ह्या गोष्टी भरपूर म्हणजे तुम्हाला बघायला मिळतील. स्टॉल्स आहेत इथे, तुम्ही घेऊ शकता. इवन कोल्हापुरी चप्पल्स वगैरे हे ते पण त्यासुद्धा इथे मिळतील. आणि आम्ही अजून एक महत्त्वाची गोष्ट जी इथे घेतली ती म्हणजे ओरिजिनल कुंकू, जे की विदाऊट केमिकल्स होतं. सो ते पण घेतलं आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, कालच आमचं महालक्ष्मीचं दर्शन झालं. तर आज आम्ही असा निर्णय घेतलाय की आदमापुराला जाऊन बाळूमामांचं दर्शन घ्यायचं.
काल आम्ही जाणार होतो पण काल जमलं नाही आम्हाला.
हां, काल खूपच उशीर झाला आणि पाऊस पण पडत होता.
रस्ते खराब होते त्यामुळे लेट झाला.
येस, जास्त पाऊस होता आणि मी जरा निवांत चालवली गाडी जरा, कारण की पाऊसच एवढा होता.
हम्म, हम्म, आणि तस
सो काल आमचा प्लॅन असा होता की सकाळी आज दर्शन करायचं, पण तिथे कामाला काका मिळाले, ते बोलले की सर्वजण सकाळीच येतात आणि मोस्टली तुम्ही संध्याकाळी जर गेलात त्याच्यापेक्षा सकाळी जास्त गर्दी असती.
हम्म, हम्म,
पण आम्हाला इनिशियली असं वाटलं की काहीतरी सांगतायत उगाच. त्यांच्याकडे आम्ही ॲक्च्युली पार्किंगला लावलेली गाडी, आम्हाला असं वाटलं की पार्किंग देत आहेत म्हणून आपल्याला काहीतरी सांगतायत असंच की म्हणजे नाही का, असं शक्यतो असं विश्वास बसत नव्हता की आम्हाला असं वाटलं सकाळी उलट गर्दी कमी असेल, पण त्यांनी जसं सांगितलं ना की तुम्ही संध्याकाळी दर्शन करा, सकाळी जास्त जास्त गर्दी असेल त्याच्यापेक्षा.
हम्म,
मग ते झालं, आम्ही रात्री असंच बघू म्हणलं की जर कमी लाईन असेल तर उभं राहू, आणि उभं राहिलेलो मग लाईनीत आणि खूप कमी लाईन होती.
हम्म,
म्हणजे जशी आमचं जवळजवळ 2.25 ते 2.5 तासात दर्शन झालं, जे की
हो.
आणि पालखीचं पण दर्शन करायला.
आम्ही युजली सकाळी आलो ना हो,
हा, आणि योगायोगाने आम्हाला महालक्ष्मीच्या पालखीचं पण दर्शन मिळालं. आम्ही 7:10 वाजता लाईन लावलेली आणि जवळ अंदाजे आम्ही 9:30 का 9:45 वाजता आत गेलो. आत म्हणजे आत जायच्या मार्गावर होतो, तिथं आम्हाला पालखीचं दर्शन भेटलं.
आत गेलेलो गाभाऱ्यात. हां,
मग हा.
दोनदा झालं दर्शन ॲक्च्युली. आलो आलो जेव्हा पार्किंगमध्ये गाडी लावली तिथे एकदा झालं, आणि आतमध्ये आलो तेव्हा पण पालखी तिकडून फिरून आलेली परत, मग ते पण खूप जवळून दर्शन झालं. सो मग आज आम्ही आदमापूरला चाललोय.
हा.
बघू आता किती वेळ लागेल.
सो हा बघा vlog.
हा. <laughs>
हा
आता कोल्हापुरातनं आम्ही जस्ट बाहेर पडतोय. कोणता रोड हा?
कळंबा.
Kalamba Gargoti.
Kalamba Gargoti road आहे हा. तर ह्या दिशेने आम्ही चाललोय आता.
So stay tune guys.
Yes.
तर मित्रांनो, आम्ही गारगोटी कळंबा रोडवर होतो ना, सो हा रस्ता खूप मस्त आहे आणि या रस्त्याच्या भोवती अशी ऑरेंज कलरची झेंडूच्या फुलांसारखी वेगळीच कुठल्या तरी प्रजातीची फुलं आहेत. ॲक्च्युली आम्हाला नाव नाही माहिती, पण आम्हाला ती खूप काजलला म्हणजे जास्त आवडली. ती सारखं म्हणत होती गाडी साईडला घ्या, साईडला घे, मला एक तरी फूल बघायचं आहे. सो आम्ही शुभमला कामाला लावलं आहे. शुभम आपला मस्त उतरला आहे आणि फुलं तोडून आणतोय. आम्ही जास्त काही नाही, आम्ही 2-3च फुलं तोडून घेतली, जस्ट एक देवासमोर ठेवायला. आणि ही हिचा बघा काही टाइमपास चाललाय. सो फुलं दिसायला तर मस्त होती आणि रस्ता खूप मस्त आहे. तुम्ही मित्रांनो येऊ शकता इथे. ड्रायव्हिंग करायला पण मज्जा येते. फर्स्ट टाइम मी ॲक्च्युली car एवढा लांब घेऊन आलो आहे. So I am enjoying it. तर ही जी फुलं आहेत ही म्हणजे ह्या तर हे जे फूल आहे ह्याचं तुम्हाला नाव माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, आम्ही बाळूमामाच्या मंदिराच्या जवळपास आलेलो आहे आणि आम्ही जवळच कुठेतरी पार्किंगला जागा बघतो नाही. तर मित्रांनो, आम्ही बाळूमामाच्या मंदिराच्या जवळ आलो आहे आणि इथे आम्ही इथे बघू शकता आम्ही गाडी पार्क केलेली आहे. इथे पे अँड पार्कची सर्व्हिस अवेलेबल आहे. तुम्ही पण इथे तुमची गाडी आल्यावर पार्क करू शकता. चला पार्किंग फीज आम्हाला जी आहे ही 50 रुपये पर car होती.
चला.
ॲक्च्युली एकच car होती आमच्याकडे, <laughs> पण 50 रुपीज car पार्किंग आहे.
आल्यावर जायचं. हां हां, आठवलं जायचं. थांबू गाडी पार्क केली.
हां, तर हा जो सर्व्हिस रोड आहे हा आज भरलेला आहे भरपूर. इथे गाड्या कमी आणि माणसं जास्त दिसतात. इथून तुम्ही बघू शकता इथे बाळूमामाच्या मंदिराला जाण्यासाठी हा एक रस्ता आहे. सो भरपूर गर्दी आहे आज. रविवार आहे आणि रविवारी मोस्टली बाळूमामाच्या मंदिरात गर्दी असतेच, पण ह्यावेळी भरपूर गर्दी आहे. बघू शकता तुम्ही गर्दी.
आणि इथून तुम्हाला ह्या पायऱ्यांवरून तुम्हाला ना मुखदर्शन सुद्धा होईल. मी आता झूम करून दाखवतोय, I don't know किती किती कॅमेरा जस्टिफाय करतोय हा व्हिडिओ, बट तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही इथे ना ॲक्च्युली त्या साईडने जे आलेलो तिथे आम्ही चप्पल काढल्या होत्या, आम्हाला चप्पलचं स्टँड नाही दिसलं. सो मग आम्ही इथेच एका फुलवाल्या काकूंच्या तिथे, म्हणजे त्यांना न सांगता आम्ही तिथे, म्हणजे भरपूर चपला होत्या तिथेच चप्पल काढल्या आमच्या. आणि मंदिरात गेल्यावर आम्हाला त्या बाजूला तिकडे एक गेट आहे त्या साईडचं, तिकडे चपलांचं स्टँड दिसलं. सो मग आम्ही काय केलं, आम्ही परत त्या चप्पल घेऊन रिटर्न परत त्या द्वाराने चाललोय, त्या दरवाजाने चाललोय. मित्रांनो, बाळूमामाच्या दर्शनासाठी बरेच भक्त जे आहे दूर दूरहून येतात, बऱ्याच गावातनं शहरातनं लांबून लांबून येतात. सो इथे त्यांच्या भक्तांच्या निवासासाठी भक्त निवास इथं उभारले आहे. त्याची बिल्डिंग बघू शकता तुम्ही, बिल्डिंग तर खूप मस्त दिसतीये. तर मित्रांनो, आम्ही बाळूमामाचं जे आहे हे मुखदर्शन घेतलं. इथे एक शेजारी दत्ताचं मंदिर पण आहे. आम्ही इथे सुद्धा लांबूनच पाया पडले, कारण की आम्हाला पुढे अजून परत पुण्याला जायचं होतं आणि पुण्याला जाताना मध्ये mankeshwar ला जायचं होतं, peth नाक्याच्या जवळ. मित्रांनो, इथे बघू शकता, इथे बरेचसे भाविक जे आहे रुपयाचा जो कॉईन आहे त्याला भंडारा लावून ह्या समोरच्या झाडाच्या भिंतीला आहे ना इथे लावून धरतात आणि त्याला चिटकवायचा प्रयत्न करतात. त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे बरेच भाविकांचं असं म्हणणं आहे की हा जर कॉईन आपण लावून धरला, आपली विश मागितली आणि चिटकून राहिला तर ती विश तुमची पूर्ण होते. सो शुभम पण आपलं बेटर लक ट्राय करतोय. सो बघूयात, बहुतेक काहीतरी खूपच मोठी इच्छा मागतोय. किती वेळ झाला तो धरूनच बसलाय. बहुतेक असं इच्छा मागतोय की एका व्हिडिओमध्ये 10 मिलियन सबस्क्रायबर होतील. ओ, एवढ्या इझिली नाही होणार, पण होतील.
तर आत्ताच आमचं बाळूमामांचं दर्शन झालं. दर्शनासाठी खूप मोठी रांग होती. तर आणि आम्हाला पुण्याच्या दिशेने पण लवकर जायचं आहे, अंधार पडायच्या आत ॲटलिस्ट हायवेला तर लागायचं आहे. तर मग आम्ही मुखदर्शन घेतलं आणि मुखदर्शन घेतल्यानंतर तिथं शेजारीच एक दत्त महाराजांचं मंदिर होतं. तर मग त्या मंदिरामध्ये पण आम्ही जाऊन दर्शन घेतलं. जसं की तुम्ही बघत असाल की आम्हाला भंडारा
भंडारा
भंडारा लावलाय बाळूमामाचा.
लावलाय बाळूमामांचा आणि छान होतं तिथं. लाईक मंदिराच्या शेजारीच भक्तनिवास होतं. तर भक्तनिवासची बिल्डिंग खूपच सुंदर बांधलेली, असं बघण्यासारखी होती बिल्डिंग. आणि मंदिर पण खूप आकर्षक होतं आणि मंदिरात स्वच्छता पण चांगली होती. तर आमचं दर्शन तर चांगलं झालं, मुखदर्शन आमचं चांगलं झालं. तर
इथे फोर व्हीलर पार्किंगला पण ऍक्च्युली जागा आहे, फक्त की
हो. हम्म.
खूप ठिकाणी झाले.
तुम्हाला हा जो आता रस्ता आहे हा दाखवल व्हिडिओ तुम्हाला, हा ऍक्च्युली सर्व्हिस रोड आहे.
हम्म.
हा पूर्ण आज त्यांनी म्हणजे पूर्ण गर्दीच आहे. ऍक्च्युली सर्व्हिस रोड वाटतच नाही एवढी गर्दी बघून, याच्यावर माणसांची गर्दी जास्त आहे. सो ऍक्च्युली रविवार पण आहे आणि बाळूमामाचा वार असल्यामुळे, दसरा असल्यामुळे जास्त गर्दी आहे.
हो बरोबर, कारण की 9
कोल्हापूरला येतात लोक महालक्ष्मीला, तर
सो कोल्हापूरला
हम्म.
ते जवळ.
महालक्ष्मीला लोक आले की मोस्टली जवळ येतात लोक.
हम्म. आणि आज हे पण होतं ना की नवरात्रामधला रविवार होता.
सो रविवार होता त्यामुळे जास्त गर्दी होती.
तर आता इथं काय ते हे भेटतं म्हणलं ना तुम्ही, कलाकंद तयार करून म्हणजे हा मावा
हा, म्हणजे मावा बर्फी मिळते, आपल्या
मावा बर्फी.
बर्फी मिळते.
समोरच चुलीवर बनवत असतात.
हा, तर आपल्या समोरच ते बनवून देतात. तर आता आम्ही जाताना घेणार आहे, तुम्हाला दाखवलं आम्ही ते कसं बनवतात किंवा कसं असतं ते. तर आता आम्ही निघतोय आता कोल्हापूरच्या दिशेने. आम्हाला peth नाक्याला जायचंय, कारण की <clears throat> peth नाक्याला पण आम्ही मानकेश्वरांचं दर्शन घेणार आहे. तर मग आता आम्ही पेठच्या दिशेने चाललोय.
मित्रांनो, रस्ता एकदम मस्त होता, भारी मज्जा येत होती गाडी चालवायला. आणि तुम्ही आभाळ बघू शकता, आभाळ तर एवढं ऑसम दिसत होतं ना त्या दिवशी. आणि जसं हवं होतं तसंच वातावरण होतं, जास्त ऊन नव्हतं आणि इवन पाऊस पण नव्हता, ढगाळ वातावरण होतं, मस्त वाटत होतं. आम्ही बाळूमामाकडे येताना आम्ही बर्फीची दुकानं बघितली होती रस्त्यात. सो इथे आम्ही बर्फी घेणार आहे, तुम्ही बघू शकता.
त्यांचं नाव दाखवलं दुकानाचं.
मित्रांनो, इथे तुम्ही दुकानाचा बोर्ड वाचू शकता, ठिकपुर्लीची सुप्रसिद्ध विठ्ठलाई बर्फी. इथे आम्ही या दुकानापाशी थांबलेलो आहे.
आणि इथे आमची मास्टर शेफची ॲक्टिंग बघू शकता. आम्ही एकदम अलग लेवलची ॲक्टिंग करतोय आणि असं दाखवतोय की जसं काय खूप काय येतं बर्फीमध्ये. आम्हाला माहीत पण नव्हतं ते काय करतोय आम्ही. बघा, हा जो शेफ आहे ना, हा म्हणजे पुण्यावरनं खास मागवला आहे एका बर्फीसाठी. आणि काजल इकडे टाइमपास करते.
तर आम्हाला बर्फी एवढी आवडली की आम्ही बघा एवढे पाकिट घेतले.
मस्त होती.
हा, टेस्टला खूप सुंदर होती, एकदम फ्रेश, ताजी ताजी.
आणि एकदम फ्रेश बनवून देत होती, गरम गरम. ऍक्च्युली त्यांनी जी टेस्ट करायला दिली ती पण गरमच होती.
हा हा हा, तुमच्या समोर बनवून तुमच्या समोर ते देतात. तर तुम्ही पण कधी या रोडला आले किंवा बाळूमामांच्या दर्शनाला आले तर ह्या बर्फीचा आस्वाद घ्या.
भेसळ काय नाही.
आणि
तर चाललो आम्ही आता परत पुन्हा पुढे peth नाक्याच्या दिशेने.
तर बर्फी वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. आम्ही आता ॲक्च्युली पेठला चाललो आहे आणि आम्हाला म्हणजे आम्ही ठरवलेल्या टायमापासून खूपच मागं चाललो आहे, म्हणजे निवांत चाललं आहे आमचं काम. सो आम्ही आता डायरेक्टली कोल्हापुरातून पेठला जाणार आहे बायपास करून आणि पेठला जाऊ, मग मानकेश्वराचं दर्शन घेऊ.
ठीक आहे मग आपल्याला.
तर मित्रांनो, जस्ट आम्ही हायवे सोडलेला आहे. आम्ही आता peth नाक्यावरून peth गावात चाललो आहे, जिथे आम्हाला मानकेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे.
नाही, हा दुसरा रोड असेल, 2-3 रोड आहेत त्याला. हा,
तुम्ही बघू शकता आकाश वगैरे किती मस्त वातावरण झालं इथे, ढग वगैरे आलेत. आणि ऑलमोस्ट आम्ही त्या पेठचं जे मानकेश्वराचं मंदिर आहे त्याच्या जवळ आलो आहे.
हा,
इथे शेजारच्या बाजूला एक कनाल आहे आणि इथे आम्ही जवळपास गाडी बघतो कुठे पार्क करता येईल का, चांगली सेफ जागा ठेवतो आणि मग गाडी पार्क करतो आणि मग आपण दर्शन घेऊ.
peth नाक्यापासून आम्ही एवढं चालायचो.
आम्ही आत्ता जस्ट गाडी पार्क केली. इथेच एक कनाल होता त्याच्याजवळच. तर इथे खूप मस्त शांतता आहे गावात.
ए चंद्रबग, चंद्रबग,
70 होता आत्ताचा टोल. सो आता ह्या कमानीतून आपल्याला आत जायचं आहे. इथे मानकेश्वराचं मंदिर आहे, थोडंसं चालत जावं लागेल. वरती पार्किंगची सोय आहे का नाही माहीत नाही, त्यामुळे आम्ही गाडी खाली लावली आहे.
चला.
जास्त पण लांब नाही आहे, जवळच आहे इथे.
आधी हे मानकेश्वराचं मंदिर 2-3 वर्षापूर्वी थोडंसं छोटं होतं. हे जे कळस बघताय तुम्ही, इथपर्यंतच मंदिर होतं. त्यालाच आत्ता मोठं करून भव्य मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि मंदिराचं काम एकदम उत्कृष्ट झालं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. म्हणजे व्हिडिओ जस्टिफाय करू शकतोय का नाही माहीत नाही, पण डोळ्यांना बघून तर खूप मस्त वाटतंय आणि मंदिर एकदम भारी बांधलं आहे. तुम्ही जर पेठच्या जवळपास कुठे असाल राहायला किंवा इवन sangali मध्ये जर जात असाल तरी ह्या मंदिराला एकदा जरूर व्हिजिट द्या. मस्त आहे ना? त्याचं काम चाललेलं त्यावेळेस आम्ही आलेलो मागच्या वर्षी, मागच्या मागच्या वर्षी.
झूम कर जरा. ती कमान
ही मंदिराची कमान बघू शकता, ही आत्ता जस्ट नवीन बांधलेली आहे.
तो भक्त होता शंकराचा आणि ते तो तिथं आला ना, जंगलात पिंड होती का काहीतरी असं होतं, तर त्या डोळ्यात नाही का पाणी यायला, रक्त यायला लागलं त्या शिवलिंगच्या. मग तो घाबरतो मग. हे आहे.
व्हिडिओ पण कापतो तो.
नाही, व्हिडिओ नाही करत. काय माहिती गं?
नाही, मग बघूयात निवांत.
श्री श्री
मित्रांनो, आमचं दर्शन तर झालेलं आहे मस्तपैकी. आता मानकेश्वराचं पण दर्शन झालंय. मंदिर खूप मस्त होतं. ॲक्च्युली ते मंदिर बघण्यातच आमचा जास्त वेळ गेला आणि त्यानंतर आम्ही परत खंडोबाचं मंदिर पण होतं रस्त्यात, तिथे पण गेलो होतो. आता सगळं करून आम्ही आता हायवेला आलोय आणि चहा पिला. सो आता आम्ही पुण्याला निघणार आहे. जाताना मग साताऱ्या जवळपास किंवा साताऱ्याच्या पुढे गेल्यावर जेवण करू आम्ही. सो आजचा vlog एवढाच होता.
तर आपण vlog इथे हा भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
तुम्हाला हा vlog कसा वाटला हे पण सांगा कमेंटमध्ये.
हे पण सांगा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येस, आणि काही
येस.
हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे.
सजेशन असतील तर ते पण द्या. पहिला म्हणजे ह्या चॅनलवर पहिला असेल.
म्हणजे हा.
हा.
ऍक्च्युली आम्हाला सवय आहे चॅनल काढायचे बंद करायचे.
<laughs>
चालेल, ठीक आहे, भेटू, बाय.
चला ठीक आहे, बाय.